सातारा लोकसभेची जागा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्याची चर्चा झाली सुरू. इच्छुक उमेदवार असलेले नितीन काका पाटील यांचे बॅनर सोशल मीडियावर लागले झळकू. सातारा लोकसभेची जागा महायुतीतून कोणत्या पक्षाला मिळणार याची रस्सीखेच गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. यामध्ये भाजप सातारच्या जागेसाठी गेल्या अनेक दिवसापासून आग्रही आहे, तर अजितदादा राष्ट्रवादी गटाने देखील या जागेवर हक्क सांगितल्यानं दोन्ही पक्षात मोठी रस्सीखेच सुरू होती. अखेर ही जागा राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांना मिळाल्याची चर्चा जोरदार सुरू झाल्यानं याच राष्ट्रवादी गटातून सातारा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले नितीन काका पाटील यांचे बॅनर आता भावी खासदार म्हणून सोशल मीडियावरती झळकू लागले. त्यामुळे ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारड्यामध्ये पडली की काय अशी चर्चा जोर धरू लागली. सातारा लोकसभेची जागा गेल्या पंचवार्षिकला भाजपच्या उमेदवाराला देण्यात आली होती. त्या माध्यमातून खासदार उदयनराजे भोसले यांनी या जागेवर निवडणूक लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी या जागेवर विजय मिळवत खासदार होण्याचा बहुमान मिळवला होता. त्यामुळे राष्ट्रवादी गटाकडे असलेली ही जागा पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडेच यावी अशी भूमिका राष्ट्रवादी गट अजितदादा पवार यांनी मांडली होती. खुद्द अजितदादा पवार यांनी देखील आपल्या भाषणातून साताराची लोकसभेची जागा राष्ट्रवादीच लढेल अशी घोषणा केली होती. त्यामुळे आता गेल्या अनेक दिवसापासून सातारची जागा कोणत्या महायुतीतील पक्षाला मिळणार असा पेच निर्माण झाला असताना अखेर ही जागा महायुतीतील अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाला मिळालेली चर्चा राज्यभरात जोरदार सुरू झाली. या जागेवर इच्छुक असलेले माजी खासदार स्वर्गीय लक्ष्मण तात्या पाटील यांचे सुपुत्र नितीन काका पाटील हे सातारचे भावी खासदार असं लिहिलेले बॅनर आता सोशल मीडियावरती झळकू लागले. त्यामुळे नितीन पाटील यांना राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातून उमेदवारी देखील जाहीर झाली असं बोललं जात आहे. त्यामुळेच त्यांनी आपल्या प्रचाराला देखील सुरुवात केली. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील सोशल मीडियावर भावी खासदार म्हणून नितीन काका पाटील यांचे बॅनर व्हायरल करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय.